नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला असं काही बघायला मिळणार आहे का जे बघून थरकापच उडेल. आपण बघतो की राजनच्या हातात लागलेला आहे कमळीचा जन्मदाखला आणि त्याचे अक्षरशः थरकाप उडालेले आहेत. हो मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा येणाऱ्या भागामध्ये आपल्याला भागा बघायला मिळणार आहे तो अस्सल ड्रामा आणि डोळ्यात पाणी आणणारे इमोशन्स आणि श्वास रोखून ठेवणारे थक्क करणारे खुलासे. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण बघतो की विसर्जनाचा भावनिक क्षण मालिकेमध्ये दिसणार आहे. कथेची सुरुवात होते गणपती विसर्जनाच्या प्रसंगाने. संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण असतं. ढोल ताशांचा जग गजरात, जय घोषाचा आवाजात आणि सर्वजण आनंदाने भरलेले असतात. पण ह्या आनंदाच्या दर्यामध्ये एक भावनिक क्षण उभा राहतो आणि कमळीच्या हातूनच गणपती विसर्जन पण होतं. त्याच क्षणी मोहल्ल्यातील प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी पण येतं, कारण कमळीच्या नजरेतून व्यक्त होणारी प्रामाणिकता आणि निरागसता सर्वांच्या मनाला भिडते. प्रत्येकाला वाटतं की ही मुलगी खूपच वेगळी आहे आणि ती तिला देवाचीच देणगी असावी. पण जसा उत्सवाचा शेवट होतो तसाच एक गडगडाट पण होतो, कारण कथा आता असा वळणावरती जाते जिथे प्रत्येक प्रेक्षकांना बसून राहावं लागतं. तर रहस्य त्या फाईलमध्येच असतं आणि ती फाईल नेमकी लागलेली आहे राजनच्या हाताला. म्हणजे ती कशी, तर रात्री सगळेजण आपापल्या खोलीमध्ये गेलेले असतात. राजन अचानक कमळीच्या खोलीमध्ये शिरतो आणि त्याच्या मनात काहीतरी शोधायची तीव्रता असते. खोलीत शांतता असते आणि हवेतील तणाव पण जाणवतो. कमळी तिथे नसते आणि ती बाहेर गेलेली असते. राजन डोळ्यांनी शोध घेत असतो आणि अचानक त्याला एका कपाटात धुळीने माखलेली जुनी फाईल दिसते. उत्सुकतेने तो ती बाहेर काढतो आणि धूळ झटकून तो तिला उघडतो आणि पुढच्याच क्षणी त्याचे डोळे विस्फारलेले जातात. त्याच्या हातात असते कमळीचं बर्थ सर्टिफिकेट, म्हणजेच त्याचं कमळीचं जन्म सर्टिफिकेट. तर थरकाप उडवणारा सत्याचा धक्का त्याला बसलेला आहे. जसा तो दाखला वाचतो त्याचे हात थरथरू लागतात आणि अंगावरती शहारे येतात, कारण त्या दाखल्यावरती वडिलांच्या नावाच्या जागी स्पष्ट लिहिलेलं असतं सरोजाचं नाव.
हा एकच शब्द त्याच्या आयुष्याला हादरा देतो. डोळ्यांसमोर त्याला आपल्या भूतकाळाच्या असंख्य आठवणी दिसू लागतात. प्रत्येक क्षण जणू त्याच्यासमोर पुन्हा जिवंत होतो. त्याला कळतं की आतापर्यंत तो ज्याला स्वतःची मुलगी म्हणत होता तो खरं तर एक मोठं गुपित होतं. खरी गोष्ट म्हणजे कमळी ही सरोजाची आणि राजनचीच मुलगी आहे. राजनची भावनिक घालमेल सुरू होते. हा धक्का राजनसाठी प्रचंड मोठा असतो. एका बाजूला त्याला वाटतं की हरवलेली मुलगी पुन्हा त्याला मिळालेली आहे, पण दुसऱ्या बाजूला भीतीने त्याचं हृदय जड होतं. जर हे सत्य बाहेर आलं तर काय होईल? सरोजाला कळलेलं असतं तर ती मला माफ करेल का? आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल का? त्याच्या डोळ्यांसमोर अश्रू वाहू लागतात आणि हात थरथर कापतात. चेहऱ्यावरती अपराधीपणा स्पष्ट जाणवतो आणि त्याचं सावटपण त्याला स्पष्ट दिसतं. आनंद, अपराधीपणा आणि भीती ह्या सगळ्यांचं मिश्रण त्याला सहन होत नाही. गुपित संपूर्णपणे कुटुंबांसमोर येणारच आहे हे त्याच्या मनात भीती आलेली आहे. कथा इथेच थांबत नाही. हा राजनच्या मनातलं रहस्य फार काळ गुपित राहणार नाही. हळूहळू हे गुपित संपूर्ण कुटुंबासमोर येणार आहे आणि जसा जसा हा खुलासा होईल तसा तसा संपूर्ण घरात वादळ उठणारच आहे. एकीकडे निंगीला पण हे सगळं कळल्यावरती तिचा संताप बघण्यासारखा राहणार आहे आणि ती घरामध्ये कलह पण माजवणार आहे. तर दुसरीकडे तारा ऋषीची आई ह्या बाबतीने खूपच थरकापून जाणार आहे. ऋषी आणि कमळीच्या प्रेमकहाणीवरती पण मोठं संकट येणार आहे. ऋषी आणि कमळीला प्रेमकथेवरती काळं ढग दाटून आलेलं आहे. तारा जेव्हा ऐकते की कमळी खरी तर राजनची मुलगी आहे तेव्हा तिचा संताप अनावर होतो आणि तिच्या मनात आधीच गरीब मुलीबद्दल तिरस्कार असतो आणि आता ह्या नाताला ती अजिबात मान्यता देणार नाही. तारा पेटून उठते आणि ही मुलगी माझ्या घरात पाऊलसुद्धा टाकणार नाही अशी तिची कडक ताकीद असते. माझ्या मुलाला अशा नात्यात अडकवू देणार नाही असं ती म्हणते. ऋषी आणि कमळीसमोर प्रश्न उभा राहतो, हे प्रेम या संकटानंतरही टिकेल का? कमळीचा भावनिक संघर्ष इथूनच सुरू होतो, पण खरी लढाई कमळीच्या मनामध्ये सुरू झालेली असते. तिला वाटत होतं की तिचं आयुष्य सत्यावरती उभं आहे, पण अचानकच तिला कळतं की ती ज्या नात्यांना आपलं म्हणत होती ते सगळं खोटं आहे. तिच्यासमोर प्रश्न उभा राहतो, मी खरंच कोणाची आहे?
कोणाला आपलं मानावं आणि कोणाला परकं हे तिला समजत नाही. तिचं हृदय तुटून जातं आणि तिच्या डोळ्यात वेदना आणि संभ्रम स्पष्ट दिसतो. धक्कादायक स्फोट होतो आणि तेव्हा खरा भावनिक स्फोट झालेला आहे की सरोजा स्वतः कमळीसमोर उभी राहील आणि सांगेल का मीच तुझी खरी आई आहे. कमळीला हा धक्का सहन होत नाही. तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू, थरथरणारे होठ आणि हृदयाला चिरून जाणारी वेदना, हा प्रसंग प्रत्येक प्रेक्षकांच्या मनाला हादरून टाकणार आहे. पुढे काय होणार? तर आता खरी उत्सुकता इथेच आहे. राजन हे सत्य किती काळ लपवू शकेल आणि तारा ऋषी आणि कमळीच्या नात्याला मान्यता देईल का? निंगी घरात यामुळे किती कलह माजवेल? आणि सर्वतर महत्त्वाचं, सरोजा तिच्या हरवलेल्या मुलीला कायमचं परत घेऊन जाईल का? मित्रांनो, पुढील भागांमध्ये तुम्हाला मिळणार आहे केवळ ड्रामा नाही तर भरपूर इमोशन, थरार आणि जबरदस्त ट्विस्ट. आता प्रश्न फक्त एकच आहे, ऋषी आणि कमळीचं प्रेम ह्या वादळानंतर टिकेल का, की त्यांच्या आयुष्याचा मार्ग कायमचाच बदलून जाईल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.